लोणंद शहरातील व पंचक्रोशीतील समस्या यांना वाचा फोडून ते निवारण करण्यासाठी आम्ही एक नवीन अनोखा असा उपक्रम गांधीगिरी मार्गाने सुरू केलेला आहे. हे आंदोलन अगदी गांधीगिरी मार्गाने सेल्फी विथ समस्या अशा टॅगलाईन माध्यमातून असून ज्या ज्या ठिकाणी लोणंदच्या समस्या आहेत, फुटलेले गटारी असतील, सांडपाणी वाहून जाणाऱ्याच्या गटारींवरचे चेंबर असतील, साठलेला कचरा असेल, उघड्यावर लघुशंका असतील, असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जाऊन एक सेल्फी काढून तो सोशल मीडियावर शेअर करणे व तो प्रशासनाच्या बरोबर नागरिकांच्याही मनात त्याविषयी जे सत्यता आहे ते दाखवणे असा एक उपक्रम हाती घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की प्रशासनाकडे वारंवार आम्ही निवेदनं दिलेली होती, परंतु पर प्रशासनाकडून त्या निवेदनांना असं उत्तर मिळतं आहे की आपल्या आपल्या तक्रारीत तथ्य नाही आहे, आपल्या आपले आरोप बिनबुडाचे आहेत. मग हे आरोप काय आहेत जसंच्या तसं नागरिक आणि प्रशासनाच्या निदर्शनात आणण्यासाठी आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सेल्फी विथ समस्या या उपक्रमाला लोणंदकरांनी पण भरभरून प्रतिसाद द्यावा. अगदी त्यांना निर्भयतेने काही गोष्टी टाकता येत नसतील तर त्यांनी मला वैयक्तिक त्या त्या ठिकाणचे फोटो शेअर किंवा करा किंवा मला बोलवा, मी तिथे येतो आणि मी ते फोटो मी ते फोटो काढून स्वतः सोशल मीडियावर टाकतो. असे मी आपल्या समस्त लोण दक्ष लोणंदकरांना विनंती करतो आणि आपण सर्वांनी यात सहभागी व्हावे. प्रशासनानेही थोडीशी मनाची का होईना परंतु हे फोटो पाहून त्यातील समस्या निवारण करण्यासाठी थोडीशी त्यांनी सकारात्मक भूमिका घ्यावी असंही त्यांना मी विनंती करतो. हे आंदोलन असंच अविरत सुरू राहणार आहे. सेल्फी विथ समस्या आपल्यापर्यंत सर्वांच्या समोर सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आत्ता सगळ्या गोष्टी व्यक्त करत आहोत.